हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
आज हे केलं म्हटलं जरा होऊ देत अनुभव.
हो, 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 हो.
तर तर ताई आज मी वेगळ्या टाईपचा जरा अनुभव सांगणार आहे.
अच्छा, हां, हां. बोला ना ताई.
तुम्ही बघितला का बघितला का ते?
हो, फोटो बघितले तुम्ही पाठवलेले, पाहिले मी फोटो.
हा ताई, तर काय आहे माहीत आहे, तर हा जो फोटो पाठवलेला आहे तो याच्यामधला आहे, चितवन म्हणून नेपाळला अभयारण्य आहे.
हां. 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 अच्छा, अच्छा. हां.
त्या अभयारण्यामध्ये जवळजवळ 3 दिवस 2 दिवस होते मी.
अच्छा.
तर कसं आहे ताई, अभयारण्यामध्ये दरवेळी कसं आहे, मला आवडतं वेगवेगळ्या ठिकाणी जंगल सफारीला वगैरे जाणं.
हं. हं. वाह! किती छान आहेत तुमच्या आवडी, खूपच सुंदर आहेत.
आणि ताई याच्यापूर्वी मी गुवाहाटीला गेलेले, त्यावेळी काझीरंगा नॅशनल पार्क, मानव नावाच्या 2 नॅशनल पार्क केलेले आहेत.
हो, हो, हो. ओह!
आणि आता ही एक चितवन जी आहे ती नेपाळमधली जी आहे ती टायगर, बेंगॉल टायगर साठी प्रसिद्ध आहे.
हां. हां. अच्छा. हां, हां.
बेंगॉल टायगर म्हणजे तुमचं व्हाईट पांढऱ्या पट्टाचा वाघ असतो ना, त्याच्यासाठी.
हां. हो, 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 हो.
तर ताई कसं आहे, तर एखादी मी तर सेवेकरांचा असा ग्रह होऊ शकतो की हे स्वामी ओम चॅनल आहे आणि मी काय हे सांगते की बाबा जंगल सफारीला, तर ताई जंगलाचा आणि याचा आपलं जे अध्यात्माचा पूर्वीपासूनचा खूप संबंध जुना आहे.
<chuckles> हां. संबंध आहे. हो, हो, हो.
आणि जंगलामध्ये काय पूर्वीचे जे ऋषीमुनी होते तर ते देवाचं नाव घेण्यासाठी सर्व परित्याग करून जंगलामध्ये जायचे.
हं, हं.
म्हणजे त्यांची सगळी काळजी जी होई असेल ते निसर्ग घ्यायचा आणि तिथं शांतपणा, त्यांना जंगलामध्ये गेलं की त्यांना ऊर्जा मिळायची, शक्ती मिळायची, हा ध्यानधारणा वगैरे व्हायची.
बरोबर. हो, हो. बरं. हो. ध्यान धारणा व्हायची. हां.
पण जसजसं पुढं आपण हे करत गेलो, नवीन युग सुरू झालं, तर हा जो हे होता कॉन्सेप्ट तो बदलत गेला.
हां. हं. बरोबर.
तर आता आपण जंगलामध्ये, मी स्वतः जंगलामध्ये का जाते तर मला एक वेगळेपणा मिळतो.
हां.
आणि ती आपल्या बरोबरीनं त्या जंगलामध्ये काय असतं, बंधनं नसतात.
हां, हां. बरोबर. हां.
आपले प्राणी जे असतात ते मुक्तपणानं संचार करत असतात.
हं. हो, हो, हो.
आणि ते मला त्यांना, आणि दुसरी गोष्ट मला तिथं गेलं ना, एक खूप ऊर्जा मिळते.
हां.
आणि एक मी काय होतं, बॅटरी जशी रिचार्ज होते तशी मी रिचार्ज होते ताई.
हो. हां.
आणि म्हणून मी हां, आणि जसजसं मी जाईल म्हणजे म्हणून मला वेळ मिळेल ना तसं मी कुठल्या कुठल्या ना कुठल्या जंगलामध्ये जात असते.
वाह! हां. अरे वाह!
आणि मी स्वामी समर्थांचे आभारी आहे की मला त्यांनी ही संधी दिली. आणि ताई मी कसं आहे, तुम्ही बघितलं असेल की त्याच्यामध्ये मी बघितलं की एखादी गोष्ट करायची नाही म्हटलं तर ती मुद्दाम मी करणारच.
खरं आहे. हां.
म्हणजे ते मी स्वतःला ती टेस्ट करायची आहे.
<laughs>
आणि दुसरी गोष्ट एक, आता तुम्ही बघितलं असेल की त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे की त्याच्यामध्ये नेपाळमध्ये वेगवेगळे असे या टोकापासून त्या टोकापर्यंत असे मोठे झुले, लोखंडाचे झुले टांगलेले असायचे.
हां, हां.
आणि खाली तुम्ही बघितलं तर हा झुले खाली बघितलं तर जवळजवळ अर्धा किलोमीटर एवढी मोठी दरी.
हो, अच्छा.
आणि ते त्याच्यावरून टांग म्हणजे ते हे आला ना, वारा आला की ते असं हे करायचं, हलायचं.
बापरे! ओह!
तर मी माझ्या ड्रायव्हरला मी म्हटलं मी याच्यावरून चालणारच. ते म्हणाला आप कैसे चल सकती हो मैडम, ये तो आप चल नहीं सकते.
हां, हां, हां. हां.
मी म्हटलं ठीक है पैस देख ले, मैं देखते कर सकते.
हां.
आणि मी उतरले आणि ताई त्या झुल्यावरून स्वामी, मी म्हटलं स्वामींचं नाव घेत ताई जवळ जवळ पाऊण किलोमीटर, तो जवळजवळ 1.25 किलोमीटरचा होता झुला.
हं. हां. हं. हो, बापरे!
आणि स्वामींचं नाव घेत हळूहळू असं पर्यंत जाऊन आले ताई मी.
ओह! बापरे!
स्वामींचं नाव घेत मी म्हटलं स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी.
<laughs> हां, हां.
आणि पुढं गेल्यावर खाली वाकून बघितलं तर माझे डोळेच फिरले, कारण ते खाली समुद्र हे तुमची नदी वाहत होती ना, ते सगळीकडे हिरवं हिरवं गार खूप छान.
अरे बापरे! अच्छा.
आणि मध्ये गेल्यावर तरी तुम्ही बघितलं की किती आजूबाजूला किती सुंदर दिसते ती, तिथली एक व्हॅली होती, तो व्हॅली पॉइंट होता तो.
बापरे! हो. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि असे 2-3 ठिकाणी मी मग स्वतःला ट्राय केलं. म्हणजे नाही म्हणाल, मी म्हटलं मी चालून दाखवणार आहे, धरून धरून हळू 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 चालले आणि अक्षरशः 1 किलोमीटरपर्यंत जाऊन मस्त तिथं थोडा वेळ नामस्मरण केलं त्या झुल्यावर.
हं, हं. <laughs> हां. हां.
आणि म्हटलं स्वामीजी, स्वामीजी म्हटलं स्वामीजी मला काय घाबरायचीच भीती हा प्रकार नाही, मी जाणार, बाकीचं तुम्ही बघून घ्या.
ओह! हां. हां. <laughs> हां.
आणि हे केलं. आणि दुसरे ताई, दुसरे जे फोटो टाकलेले आहेत ना ते चितवनचं जी नदी आहे, म्हणजे दोन तर त्यांची एका साईडला जंगलातून नदी वाहते आणि दुसऱ्या साईडला ते दुपारी जंगलातल्या सफारीमधून घेऊन जातात.
हां. हां, हां. अच्छा. हां. हां, हां. अच्छा.
तर सकाळी आम्हाला सांगितलं की तुम्हाला फॉरेस्ट, हे सगळं नेपाळचे फॉरेस्टच अरेंज करतं. तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला न्यायचं आहे, बघायचं आहे म्हणून.
हो का?
तर त्यांनी जर सांगितलं, मला वाटलं साधी नौका असेल, तर तरी तुम्ही बघितली असेल, ती 1 फुटाची होडी होती हो.
बस?
ती होडी, त्या होडीमध्ये मी बसली ती आणि पाय पाय असे फाकून त्याच्यावर जवळ 7-8 लोक बसायची.
अय्या! <laughs> बापरे! हो.
आणि मी म्हटलं मी, आणि कसं आहे हात बाहेर काढायचे नाही, कारण कसं आहे त्या याच्यातनं नदीमधनं मगरमच्छ वगैरे फिरत होते, साप फिरत होते, अजगर फिरत होते.
हां. बापरे!
मग अशातनं त्यांनी सांगितलं की तुम्ही हात तुमच्या आतमध्ये घेऊन बसा.
बाई गं!
म्हटलं स्वामींचं नाव घेऊन मी जंगल सफारीला जाईन म्हटलं. आणि ताई त्याच्यामध्ये मी बसले, तुम्ही बसलेला पण फोटो टाकलेला आहे ताई मी.
<laughs> हो, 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 हो.
आणि तिथं हे करत बसले तर त्यांनी आम्हाला असं मगरमच्छ खूप हे असतो, चाणाक्ष असतो, त्याच्या नुसतं वरती डोळे दिसतात गोट्यासारखे, बाकीचं सगळं ते आतमध्ये त्याचं असतं तोंड.
हां. हो, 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 हो. बरोबर, बरोबर.
ते नगर म्हणजे असं तो झेप घालण्याच्या तयारीला असतो.
बापरे! हां, हां.
आणि दुसऱ्या ठिकाणी काही आम्हाला तो गेंडा दिसला. तर ना आम्हाला एका साईडला, तुम्ही गेंडा बघितला असेल ना, तो केवढा मोठा आहे तो.
बापरे! पाहिलंय. हो, पाहिलं ना. हो.
हा. आणि तो गेंडा त्यांनी आम्हाला थांबवलं, काय बोलू नका, नाही तर तो डायरेक्ट यायचा आणि आमच्या नावेवर अटॅक करायचा म्हणून.
बापरे!
तर हे सगळं बघितल्यावर ताई स्वामी समर्थ स्वामी समर्थ आम्ही म्हणत होतो त्या याच्यामध्ये.
<laughs> बापरे!
म्हटलं जंगलामध्ये असू दे, मी स्वामींचं नाव घेणार म्हटलं, कुठेही असू दे.
अरे बापरे! वाह!
आणि ताई आणि मग तसं हळूहळू त्यांनी असं हे केलं, जवळजवळ 2 तास आम्हाला ते फिरवत होते त्या बोटीमधून. एका ठिकाणी आम्ही मगरी बघितल्या, एका ठिकाणी वेगवेगळे ते काय म्हणतात ते बरं हे असतात पक्षी बघितले, साप बघितले वेगवेगळ्या टाईपचे.
बापरे! हां, हां.
म्हणजे असं जर
म्हणजे स्वामींनी तुमची जी हौस आहे ती पूर्ण स्वामी करतायत तुमची सगळी.
हो ताई मी म्हणजे मी काय मी विचार करत नाही, मी काय करते मला करायचं आहे आणि तुम्ही बघून घ्या.
इच्छा. हां. <chuckles> <laughs>
<laughs> असं स्वामींना मी.
किती छान, किती छान.
आणि ताई आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि हे केलं आणि तसं मी पूर्ण ती पार पाडली.
हं.
आणि संध्याकाळी तुम्ही बघितलं असेल, संध्याकाळचे थ्रू याच्यामध्ये बस तुमचे ओपन जीपमधून ते हे केलेलं.
हो.
तर त्यांनी म्हटलं तर जीपमधून त्यांनी मला सांगितलं, मला म्हणत होते आप चढ नहीं सकते.
बरं.
म्हटलं तू तुम क्या बोल रहे, मैं चढ नहीं सकती क्या, मैं चढ़ती हूँ. तर त्यांनी मला त्यांना काय सांगितलं, मी हे आणायला लावलं, काय म्हणतात, स्टूल असतात ना खुर्ची, त्या खुर्चीवरून मी त्या याच्यामध्ये जंगल सफारीला त्यांच्या जी असते जीप मोकळी त्याच्यामध्ये चढले ताई.
हां. हो, हो, हो. हां. हां.
आणि आम्हाला मोर, परत वेगवेगळ्या हरणं, परत ते नील गाय वगैरे सगळे आम्हाला बघायला मिळालं.
ओह! वाह!
ते सगळे म्हणजे एक हिरवा आणि हत्ती हत्ती तुम्ही बघितलं असेल की हत्ती जे नॅचरल वातावरणात असतात ते बघायला मिळालं ताई.
हां, हां. हो, हो. ते एकदम असे टवटवीत आणि असे छान असतात ते हत्ती.
आणि हो, हत्ती छान असतात. आणि कसं आहे ताई, तिथले आपण हत्तीला कसं असतात, हे जंगली हत्ती पाळलेले वेगळे असतात, जंगली हत्ती वेगळे असतात.
हां. हो, हो, हो. बरोबर.
त्यांना ते म्हणजे आवाजाचं खूप सहन होतं, ते आले की डायरेक्ट अटॅक करू शकतात.
हो. अरे बापरे!
मग त्यामुळे आपण ज्यावेळी मानव याच्यामध्ये राहतो
हां.
आपल्या इथले रूल वेगळे असतात आणि जंगलातले वेगळे असतात रूल.
हो, हो, हो.
तिथं त्यांच्या याला नॅचरल वातावरणात धक्का न देता आपण त्यांच्या ह्याच्यामध्ये हे मग ते आपल्याला खूप काही नाही नाही खूप काही आपल्याला शिकायला मिळतं या.
हो, हो. हो. खरंय, खरंय.
आणि माझी काय आणि ताई तुम्हाला एक अनुभव सांगायचा होता. म्हणजे हे सगळं हे केलं तर माझा ड्रायव्हर जो होता तो नेपाळी होता.
हां. हां.
तर ते मी हे करत असताना जवळजवळ 10-12 दिवस मी फिरत होते ते नेपाळमध्ये.
हं.
तर मी त्यांना म्हणायची की मी जप करायची ना स्वामी समर्थ स्वामी समर्थ आप, तर ते म्हणाला, त्यांना मला विचारलं आप कौन सा मंत्र आप चॅन्टिंग करते हो?
हां, हां. अच्छा.
म्हटलं मी स्वामी घेऊन काय, मी त्याला दाखवलं की हे मेरे स्वामी है.
हां, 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 हां.
तर त्याला सांगितलं त्याला की इधर शिवजी का मंदिर है, भगवान विष्णु का मंदिर है, फिर सबका मंदिर है, गणेश जी का मंदिर है, इनका नहीं है.
हां. हां. हां.
मतलब ये सबके ऊपर है, तुझे पता नहीं है, दत्त दत्त महाराज करके इन तीनों रूपों में से बन के जो होते हैं वो हमारे स्वामी है.
हां. <laughs>
तू आजा, त्याला म्हटलं तू आजा कभी महाराष्ट्र में, मैं तुझे तेरे को अक्कलकोट लेके चलती हूँ.
हां. हां. खरंय, खरंय.
चलो म्हटलं.
किती छान.
आणि ताई त्यामुळे ना माझी खरंच जंगल मला खूप रिचार्ज झाल्यासारखं वाटलं ताई.
खूपच सुंदर, खूपच सुंदर ताई.
आणि ताई हा जरा वेगळा होता, कारण सेवेकरांनाही मी सांगेन की हा मी जो अनुभव शेअर केलेला आहे तर स्वामींचं नाव आपण फक्त आपलं दररोजचं कार्य करताना वगैरे नाही आहे, तर मी नेपाळच्या जंगलामध्ये किंवा त्या ह्याच्यामधून ब्रिजवरून चालताना सुद्धा मी स्वामींचं नाव घेत होते आणि मला त्यांनी ताकद दिली.
हां. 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 हो.
म्हणजे कुठं कुठं स्वामी माझं रक्षण करतात
अगदी. बरोबर होतंय. बरोबर.
हे, त्यामुळे मी हा सेवकरांना हा अनुभव शेअर केला.
किती सुंदर.
आणि ताई तुम्ही हा अनुभव शेअर करताना ताई प्लीज ते हे फोटो टाका.
नाही, नाही, खूप छान ताई. हां. नक्की, नक्की, नक्की ताई. हां.
आणि ताई हा एक वेगळ्या टाईपचा अनुभव आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर. मी शेअर करते हां ताई.
आणि हा ताई, स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
ठीक.